याचका पुरे धनी, आल्या याचका पुरे.
तोही ठाये तुका, नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका.
तोही ठाई तुका, नाही पडू देत चुका, नाही पडू देत चुका, नाही पडू देत.
तोही ठाये तुका, नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका.
तोही ठाई तुका, नाही पडू देत चुका, नाही पडू देत चुका, नाही पडू देत चुका.
देव बैसले सिंहासने, देव बैसले सिंहासने, देव बैसले सिंहासनी, आल्या या जगा पुरे धनी, आल्या या जगा पुरे धनी, आल्या या जगा पुरे धनी.
देव बैसले सिंहासनी, आल्या या जगा पुरे, आल्या या जगा पुरे धनी, आल्या या जगा पुरे धनी.
जय विठोबा रखुमाई, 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 हरी जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
उभारीला हात, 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 उभारीला हात. जागी झाल्या मात जगी दान वाली माता, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी.
जगी दानविली मात, जगी दान विली मात, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात,
उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात.
जगी दान मात, जगी दान वाली माता, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी.
जगी दानविली मात, जगी दान विली मात, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
आलयात का पुरधनी. आलियाच का पुरधाणी, आलियाच का पुरधाणी, आलियाच का आलियाच का पुरधाणी, आलियाच का पुरधाणी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी.
आल्या याचक पुरधनी.
आल्यायाचक होय धनी, अनायाचक होय धनी. आ आ आल्यायाचक होय धनी. आ
विठ्ठल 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 विठ्ठल, चला विटेकरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल
पुंडलिक वरदा ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सच्चिदानंद केरोबा महाराज की, सद्गुरु हरिनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज, उमापती महादेव की. नम पार्वती पते हर हर.
कमी आहे. उभारिला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुरी धनी. एकाच्या कैवाडे उगवे बहुतांचे कोडे, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुरी धनी. दोही ठाई तुका नाही पडो देत चुका, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुरे धने. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठला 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 विठ्ठला. उन्हात बसू नका, मंडपात जागा रे दादा. अरे ऊन लय कडक आहे रे जाऊ. या इकडे डोंगरात ऊन या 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 थोड्या वेळ एकच तासभर. विठ्ठला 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 पुंडलिक वरदा ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज सच्चिदानंद गिरोबा महाराज सद्गुरु हरिनाथ महाराज सद्गुरु रामदास बाबा महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहरं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. कैलासेचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासेचा
देव भोळा चक्रवर्ती,
पार्वती पती योगी राज, योगी राज, पार्वतीचा पती योगी राज, योगी राज, पार्वतीचा पती योगी राज, योगी राज. तयाची पायी माझे दंडवत, तयाची पायी माझे दंडवत,
तयाचे पायी माझे दंडवत.
घडो आणि प्रीत तुझे नामे, तुझे नामे, घडो आणि प्रीत तुझे नामे, तुझे नामे. कैलासाचा देव भोळा चक्रवर्ती पार्वतीचा पती योगीराज, तयाची पाय माझे दंडवत, घडो आणि प्रीत तुझे नामे. यंत प्रवश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता श्री संताची ये माथा चरणावरी.
संताचे माथा चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे. वाढले अंतरी प्रेम सुख, उभारिला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुरे धणी. प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता उच्चारलेला अभंग श्रीमंत संत देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू नमो संसार तम सूर्य अप्रतिमे परमवीर्य तरुण तरतुर्या लालन लीला या न्यायाप्रमाणे नमो जगत खिल पालना माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं वैभव संपन्न जीवन आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी ललितपर प्रकरणामध्ये आजच्या अभंगाची आवृत्ती निर्माण केली. विठाला विठाला. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये भिन्न भिन्न प्रकरणातले अभंग आहे महाराज, वेगवेगळी प्रकरणं आहेत. ज्या ज्या प्रसंगात जसा जसा अनुभव आला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी तो मांडला आहे. ललितपर प्रकरण तसं नामदेव महाराजांच्या गाथ्या सुद्धा आपल्याला वाचायला मिळतं, कारण ज्या कालखंडामध्ये जास्त मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्या, नवे नवे हिंदू धर्मियांची नूतनीकरण मंदिरं उभी राहिली, त्या काळामध्ये संत महात्म्यांनी त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी ललित नावाचं एक प्रकरण लिहिलं. विठाला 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 हो. आणि त्या ललितपर प्रकरणातला अभंग आहे. ज्यावेळेस आपण एखादा दशक्रिया विधीला अभंग उच्चारण करतो तो उपदेशपर प्रकरणातला असतो किंवा शरीराचं मिथ्यत्व सांगणारा असतो, ब्रह्म सत्यत्व सांगणारा असतो. हो, आपण हे सर्व प्रकरण पाहून आलोय, पण आजचा जो अभंग आहे ललितपर प्रकरणातला आहे. नैमित्तिक आहे, इतरही अभंग ललितपर प्रकरणामध्ये आहे, पण ते थोडेसे वैचारिक पातळीने आणि सर्वांच्याच पाठ नसतात म्हणून त्या अभंगाकडे जास्त आपलं पाहणं होत नाही, जास्त आपलं पाहणं होत नाही. नाहीतर ललितपर प्रकरणामध्ये पहिलाच अभंग आलेला, आज आनंदुरे एकी परमानंदुरे, जया श्रुती नेती नेती म्हणती एक गोविंदुरे, अनुमानेना अनुमानेना, असं वर्णन आलंय. विठोबाची वेडी आम्हा आनंदू सदा, गाऊ नाचू वाहू टाळी रंजवू गोविंदा, अनुमानेना अनुमानेना, अशी भरपूर अभंग आहे. माझ्या मते जवळजवळ गाथ्यामध्ये 22 अभंग ललितपर प्रकरणातले पाहायला मिळतात. विठाला विठाला.
त्यातलाच एक अभंग घेतलेला आहे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी. भगवंताच्या मूर्तीमध्ये ज्यावेळेस देव ब्राह्मणांच्या आणि मंत्राने यज्ञकुंडाच्या साक्षीने माझ्या भगवंता ज्यावेळी त्या मूर्तीमध्ये प्राण स्थापित करण्यात आला, त्यावेळेस माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगाची उत्पत्ती केली. उभारीला हात आला रे माझा देव आला. आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये व्यापक असलेला परमात्मा दिसणारा झाला आणि दिसणारा झाला म्हणून त्या मंदिरामध्ये आता सांगू का, विटा मातीचं तरी मंदिरच आणि पंचतत्वाचं तरी मंदिरच आहे. देह मंदिर, देह हे काय मंदिर आहे महाराज. आत्मा हा त्यातला परमात्मा आहे. यातली जागृती करा की त्यातली जागृती करा, फक्त भाव एक असावा. विठाला विठाला. एरवी आम्ही भावाचे पाहुणे भलते या याती सानी थोर न म्हणे, देवा कारणे भावत स्मात द्याव न लागे फारसे वित्त. देवाला फक्त तुमच्या अंतकरणातला भाव असावा लागतो महाराज. तिथे तरी पंचतत्व एकत्रच आणावे लागते. विटा, वाळू, माती, पाणी सर्व एकत्र आणूनच मग करावं लागतं. आणि हाही देह मंदिर उभं करायचं म्हणल्यावर पंचमहाभूत एकत्र आणावे लागतात. अहो साधा अन्न शिजवायचं म्हणलं तरी एकत्र आणावं लागतात ना. उदक आणि अग्नि धान्य झाल्या घडे एकाविना एक कामानो हे.
पाक
म्हणून भक्तीमध्ये सगुण निर्गुण परमात्मा नाम ही त्रिपुटी एकत्र आल्याशिवाय आपलं जीवन पूर्णत्वाकडे जात नाही. विठाला विठाला. हो, म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगाचे रचयिते झाले आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं उभारीला हात. कोणी? स्वतः जगद्गुरु तुकोबारायांनी. काय सांगितलं जगाला? ओ संकेत केला, उभारीला हात जगी जाणवली मात. ऐका ऐका ऐका, जगामध्ये ज्याचं वैभव आहे, जगामध्ये जो वैभव संपन्न आहे, जगामध्ये ज्याची सत्ता आहे, तो या सिंहासनावर आरूढ झाला आहे. याला संकेत म्हणतात बरं का. आणि शंकर नाना, जगात संतान इतकी दया कोणाच्याच अंतकरणात नाही हो. आमचे श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर म्हणतात, दादा जर देवाच्या अंतकरणात असलेली तळमळ, देवाच्या अंतकरणात असलेली तळमळ समाजाच्या उद्धारासाठी आहे, पण ती तळमळ जर कोणाच्या रूपाने जन्माला आली असेल तर ती फक्त माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या रूपाने जन्माला आली. तुमच्या आमच्या अंतकरणात मळमळ आहे आणि संतांच्या जीवनात मळमळ झाल्यावर वोमिटिंग होतं महाराज, आणि तळमळ असल्यावर व म्हणते मनी बैसलासे, व म्हणते
मनी बैसलासे,
आता तुम्ही नित्याने चिंतन ऐकणारी मंडळी आहे. एक एक बाबाला एकाच महिन्यात दोनदा चान्स देणं एवढी सोपी गोष्ट नाही. अलीकडे लोक एक आडस टाईप पाहतील नाही, बाबा एक पाहतील काय. ज्या अर्थी कुठेतरी आपलं एकोप्याचं, ज्या अर्थी प्रेमाचं नातं आहे आणि काहीतरी तुमच्या प्रारब्धात चांगलं ऐकायला मिळावं, मलाही तुमच्या सारख्यांची सेवा घडावी. अहो भाग्यम अहो भाग्यम फलितम फलितम मृडम, ही भाग्य आहे. विठाला विठाला.
लक्षात ठेवा, समाजाच्या हिताची तळमळ, प्रपंचाची वोमिटिंग, आपल्या अंतकरणात मळमळ, मायेची वोमिटिंग, असं शास्त्राचा सिद्धांत आहे शरद महाराज बरं का, शास्त्रीय सिद्धांत आहे. म्हणून माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी हात केला. ऐका ऐका, आज आमच्या मंदिरात देव आले. कुठे आले देव? कारण जगामध्ये ज्याचा विस्तार आहे. मला सांगा, तुम्हाला छोटा देव पाहायला आवडतो का मोठा देव? पाहायचाच नाही तर कशाला मोठा आणि छोटा? विठ्ठल बाबा, पाहायचाच नाही तर मोठा आणि छोटा काय पाहत बसतात बाबा? ऐका मी काय बोलतो, मोठा देव आहे ना, मोठा देव अर्जुनाला सुद्धा आवडला नाही, आवडला नाही. अर्जुनाने सांगितलं, देवा नको बाबा ते विश्वरूप, मी भ्यालो त्या विश्वरूपाला. अरे किती ते अकराळ विक्राळ तुझं रूप. भीष्माचार्य तर तुझ्या दाताला लटकलेले, द्रोणाचार्य तुझ्या जिभेवर. बाबा बाबा बाबा, एवढा अकराळ विक्राळ रूप नको बाबा, तू मला जसा आहे ना गोपाळासी खेळती असा लहान हो बाबा, असा मोठा नको हो. मला सांगा, अर्जुनासारखा अधिकारी महात्म्याला मोठं रूप आवडत नाही, आपल्याला तरी आवडेल काय? मला एक सांगा, उद्या मी जर तुम्हाला म्हणलो या सृष्टीमध्ये प्रत्येक दगडामध्ये देव आहे, प्रत्येक दगडामध्ये देव आहे, खाली येऊन बोलतोय माफी मागतो, खाली येऊन बोलतोय माफी मागतो. पूर्वी जर आपण शौचाला गेलो तर प्रत्येक वेळेस पाणी राहतच नव्हतं, मग आपण कशाला काय केलं आपल्या लक्षात येत आहे का? प्रत्येकामध्ये आहेच ना महाराज, प्रत्येकामध्ये देव आहे, पण सामान्य तत्व नाही, विशेष तत्वाने नाही. पहा, सर्वांच्या हृदयामध्ये देव आहे की नाही बाबा? सर्वांच्या हृदयामध्ये. मग आपली पत्नी जरी असली तर तो त्याच्यामध्ये कोण आहे? देवच. मला सांगा, तिला जर आपण पाणी सांगितलं तर पाणी पत्नी आणते की देव आणतो? तुम्हाला कीर्तन कळतंय ना? पण मी काय बोलतो तुमच्या लक्षात येत आहे ना? हा, जर समजा एखाद्याला आपण 20 रुपयाची चपटी आणायला लावली तर ते देव आणतो का? कारण चपटी आणणाऱ्यामध्ये कोण आहे? चपटी कळतं ना तुम्हाला? समाधान बाबा, ती ती चपटी आणायला लावली तर त्याच्यामध्ये कोण आहे? देव आहे महाराज. हो, जिला आपण पाणी आणायला लावलं त्याच्यामध्ये कोण आहे? मग देव आपला कामारी ते दासी आहे की नाही? आपला तो न सांगता करी सर्व काम, पत्नीच्या रूपाने, आईच्या रूपाने, बहिणीच्या रूपाने, मुलाच्या रूपाने, बापाच्या रूपाने तो आपली सेवा करतो, पण सामान्य तत्वाने, विशेष तत्वाने आला कधी? आम्हाला भज सेवा या भजन करण्याची संधी मिळाली, आम्हाला विशेष तत्वाने कळाला. ऐका हो, देवराज आले मंचकी बैसले, देवराज आले मंचकी बैसले, भक्त सिद्धी झाले अभयदान, भक्त सिद्धी झाले अभयदान, देवराजाले मंचकी बैसले, देवराजाले मंचकी बैसले. भक्ता अभयदान, भक्ता देव आलायत माझा. सर्वांमध्ये व्यापक असलेला परमात्मा आज मंचकावर बसलाय, सिंहासनावर बसलाय. देव बैसले सिंहासनी आल्या याचका. अरे दगडा धोंड्यांकडे काय मागतात? ज्याच्याजवळ समर्थ आहे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी वर्म हे जाणून शरण आलो. हे प्रभू, मारक्या तुकड्या जीवाकडे मागितल्यापेक्षा तू ब्रह्मांडाचा धनी आहे, आम्ही तुला शरण आलो. माझ्या जगद्गुरु तुकोबरायांनी सांगितलं, खरं तर तो या सोनवणे परिवारामुळे आला. कोणामुळे आला? बरोबर ना? आमच्या धर्मानंद बाबांमुळे आला, आमच्या दगडू बाबांमुळे आला, नवे नवे आमचे जनार्दन बाबा, एकनाथ बाबा यांच्यामुळे आला. ते म्हणले जरी त्यांच्यामुळे आला तर आम्हाला आशीर्वाद द्यायणार का नाही? पंढरपूरचा पांडुरंग कोणामुळे आला? काय म्हणले?
आटे ठेवा अशा
रुक्मिणीमुळे आला.
तिथे थांबत नाही.
कोणामुळे आला?
वर करून.
बरं.